सांगली मिरज महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री सचिन सावंत दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सांगली मिरज महानगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय श्री सचिन सावंत दादा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी त्यांना विविध संघटना, मित्रपरिवार व कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हा अध्यक्ष श्री संतोषनाना खामकर, जिल्हा उपाध्यक्ष श्री संभाजी भोसले, श्री राजू भोसले, श्री गणेश बेळंकी यांनी श्री सचिन सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच बी के ग्रुप, नाना प्रेमी ग्रुप, धनंजय महाडिक युवा शक्ती जयसिंगपूर व इतर मित्र परिवारातर्फेही सचिन दादांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दादांनी सर्व शुभेच्छकांचे आभार मानत सांगितले की, माझ्यावर असलेले आपले प्रेम आणि विश्वास हेच माझे खरे बळ आहे. समाजासाठी कार्य करत राहणे हीच माझी खरी जबाबदारी आहे. कार्यक्रम प्रसंगी सोशल मीडियावरही शुभेच्छांचा वर्षाव होत होता. स्थानिक पातळीवर सामाजिक, राजकीय आणि विकासात्मक कार्यातून सचिन सावंत यांचे योगदान उल्लेखनीय असल्याचे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले.